हाय हॅलो नमस्कार. तर स्वागत आहे सगळ्यांचं मराठी आणि शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी Yashoda Ghodke. पडलास का काय रे मल्हार? तर चला आता सण हे ते झाले, लक्ष्म्या झाल्या, ग गणपती बाप्पा गेले गावाला आणि आता शेतातल्या कामाला लागलो. आता घरचं पहिली पेर ती पहिलीच पेर असते बरं का. आम्ही मागून मुगून उडीद पेरलाय, तर तेवढा काही चांगला आला नाही आहे. तर आता पण त्याच्यावरनं मवा पडलाय, जास्त शेंगा पण नाही. तर चला तर तुम्हाला हे उडदाचे उडदाला शेंगा हे ते लागलेत बरं का, फुलं पण लागले. तर पण पहिल्यांदा जसं येते का नाही, आता जवळपास सगळ्याच्या काढणं पण झालेत आणि डाळी करायला आल्या आता. पण हे मागून पेरला होता त्याच्यामुळे आता लागलेत, पण थोड्या थोड्या शेंगा आहेत. तर ह्या शेंगा अशा लागल्यात ना, पण असा मवा पडल्यासारखं झालंय. तर गवत भरपूर झाले, तर आम्हाला गवत काढायचंय आता. तर आमच्या इथे ना एवढं मोठं आमचं जांबाचं झाड आहे बरं का. तर जांग जा मोठा कुठे आहे पण नाही रे बागा, मोठी झाली नाही तर कुठं दिसायला तुला? हे हे लय छोटाले रे, छोटाले कशाला पाडायचे तर लय कडू लागत इथं. लागू जा का? खायचंय तुला? थांब दुसरा बघूत आपण. नाही रे मोठा, इथं आहे जरा मोठा. ओके हे काय, थांब बाबा,
घे
एवढं
हे खायचं दे, तसंच खायचं आहे मला, धुवायचं नाही.
आहे. खायचंय का? काढून देऊ का मग? धुवायचा बी नाही? तुटायलाय का? निब्बर असते आणि थोडा काढून देते मी. थोडा काढून देऊ का?
नका.
त्याचबरोबर आमच्या इथे सीताफळं पण आहेत बरं. तर सीताफळं पण भरपूर लागले. तर
झाली नाही तर सीताफळ.
मोठी नाही झाली पुन्हा पिकते तर
तिकडं मोठं झालं नाही, इथलं मोठं झालंय, तिथं मोठं झालं, तिथलं मोठं झालंय.
पिकत असते तरी वागा. हम्म तरी आपण मधले मधले मोठाले झाड काढलेत. आपण नाही तर बी पडेल म्हणून मोठाला काढा म्हणली होती.
दिसाय तर चार चार चांगल्या शेंगा दिसायत का? हम्म. चला तर आई काम करायला आता मी पण जाते. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. काय रे, फुलाचं झाड दाखवू का? आमचं फुलाचं झाड बघा, हे आहे फुलाचं पांढऱ्या. हे आमचं इथं मल्हार आहे, मल्हार काठी घेऊन थांबलाय. हं, कशाला जाम पाडायला. तर आमच्या आई तिकडं काम करायला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. हा नको झाडाला.